हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणीनं आलती इथं शाळेत, कार्यक्रम होता हळदी कुंकाचा. तुमचं दाजी तिथं वाट बघत बसले ते माझी. त्यांना म्हणलं तुम्ही काय करा म्हणलं, आज पार्सल कुरिअर पाठवायचेत ना, मग त्याच्यामुळं तालुक्याला निघालो आणि इकडंच माझा टाइम गेला ना शाळेत. मग दाजीला म्हणलं तुम्ही या घरून बॅग ही माझी घेऊन, बॅग मी आधीच ठेवून आलती गाडीत. ही काय आता निघायचं या वान म्हणून चमचा आलाय, चमचा दिलाय. तर चला हो का निघालो तर आम्ही तालुक्याला कुरिअर पाठवायच्यात. आपली जोरदार पहिली ऑर्डर तर निघालेली आहे भावा बहिणींनो. तर ज्या भावा बहिणींना मसाला ऑर्डर करायचा आहे ना, <clears throat> गावरान अस्सल चव मराठमोळी, त्यांनी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे 7666602746. दुसरा नंबर 9822208582. हो का पार्सल निघालेले. तर चमचा आलाय वान मला <laughs> ठेवा ती नीट.
बरोबर.
हो का पार्सल चालवलेले इथं. तर चला भावा बहिणीनो, आता एक ऑर्डर आली, पण आता आहे ना उशीर होईल, त्याच्यामुळं आता काय पॅकिंग करत बसणार नाही. तर चला बाय बाय करते सगळ्यांना, आपलं सॉरी बाय बायच म्हणते, पुढे गेल्या व्हिडिओ दाखवते सगळ्यांना. चला भावा बहिणीनो, हो का तालुक्याला गेलेलो आलोय आताच, अजून इंजेक्शन घ्यायला जायचंय पिशवी घेऊन. त्याच्यामुळं सकाळ धरणं आज कुणाचं व्हिडिओ पण आपलं फोन पण नाही एवढं उचललं आणि व्हिडिओ पण नाही <laughs> काढला. तर आता म्हणलं चला आली आली तर व्हिडिओ काढावा. सकाळी गडबडी गडबडीत ती कुरिअर पोचवायची होती, मग त्या कुरिअरमुळं गेलो. कुरिअरसाठी आहे ना लवकरच गेलो, ती लवकर बंद होतं ना कुरिअरचं. पिया कवा येऊन बसली होती काय ना बाय.
मम्मी काय खायला आणलंय का ग?
काय आणलंय खायला? काय आणलंय? कांदा आणले तर या खायला.
त्याच्यात काय आणलंय?
बघा बघा गावरान वालाच्या शेंग आणल्यात गावरान.
सगळा गावरान माल घेऊन आली गावरान. अयो दम लागला.
दे ना इकडे ती.
अरे देवा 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 देवा, दाखवते तुम्हाला. ए नको वडू नको, ती खराब होईल पोटू सर.
उठू.
आहे त्या गावरान वालाच्या शेंगा. गावरान माल म्हणजे काय आपला नादखोळा. गावरान आपल्याला आवडतं जास्त.
पण मी काय असल्या कधी बघितल्या बी नाहीत अजून जन्मल्यापासून.
ह्या गावरान शेंगा आहे ते बघितले नाही ते तुला हिरव्या बघाय भेटत्यात हाबरेट. गावरान माल कमी रे बघाय भेटतो. गावरान गावरान सगळं गावरान घेऊन आली गावरान. आता दम लागायला लागला थोडा मला.
थांब ना 2 मिनिटं मला ही.
अयो
कशाचा फोटो आहे ना?
करते ना भाजी गावरान शेंगाची मस्त.
हो घरची आहे हा.
जर कर हो. काय झालं साऱ्या अंगाव फपुटा. काय सांगाव भाऊ बहिणीनो, साऱ्या अंगाव फपुटा फपुटा झाला. हो का इंजेक्शन घेऊन आली, तसंच इंजेक्शन घ्या जायचंय तर.
कांदा इकडे ठेवू का आता?
हा का ठेवा.
ते लय अडचण इकडे करून जमत नाही बाबा.
कुठं
इकडे
मग कुठं करायची अडचण?
शिवण्या स्टँड घेऊन ये बाय.
हो का आलो दाजीन मी दमून खमून. कुरिअर पाठवली भाऊ बहिणीनं आज. वाजत गाजत वाजत गाजत मसाला गेला आपलं. होय
दिवसभर फोन आलं भाऊ बहिणीचं काय उचललं नाही.
कोणाचं उचललं नाही तर.
काय आहे माहिती का, आपली दिवसभर आपली खरेदी, आता मसाला कुटायचा मला म्हणलं त्याची खरेदी.
हे काय गावरान कांदा आणल्यात बघा, दाखवावं कसा माल आहे गावरान. मसाल्याची तयारी गावरान.
गावरान माल म्हणजे भगवा कलर,
ह्याला गावरान कांदा म्हणतात. ह्यो आहे गावरान कांदा,
भगवा कलर.
इटकरी कलर भगवान आहे इटकरी.
हा ते कसलं
ह्याला म्हणतात गावरान, असली गावरान कांदा.
ह्यानी काय आहे माहिती का, मसाला जास्त दिवस टिकतो.
पुढे.
काय
अरे आता काय उघडलं नाही का ह्या कांद्याने आहे ना मसाला खराब होत नाही.
हाय येत
हाय हाय हाय.
गावरान कांदा, गावरान लसूण, सगळं गावरान आणलंय. दाखवते तुम्हाला आता. मिरच्या तर काय आज वाळायला घातल्या नाही, त्या गडबडी गडबडीतच पळालो. हा, ती वाण भेटलाय ना सकाळी हळदी कुकाला गेल्या तिकडं चमचा. हळदी कुकाचा कार्यक्रम होता ना शाळेत.
काय आहे आता, गावरान कांदा संपत आलेला आहे. होईन चालू, पण त्याला आता टाइम आहे ना.
लय मोठं आणल्यात कांदा.
हा, मग तोपर्यंत आपल्याला गावरान कांदा मसाल्याला पाहिजेच ना, म्हणून मग ह्याच्यात आहे, परत तिकडे बी आणलाय चांगला 20 किलो कांदाच आणलाय. <laughs> 20 किलो, ह्याच्यात 10 किलो आणि त्यात 10 किलो.
हम्म. धन आणल्यात.
धन गावरान धने.
गावरान, गावरान, ती बी गावरान.
ते तिकडे ठेवलं कारण मी बी धने बी.
ते काय तिकडच लसूण आणलाय परत.
लसूण तर गावरान.
4-5 किलो गावरानच.
हा.
सगळं गावरान मटेरियल, गावरान मटेरियलचाच आपला सगळा मसाला आहे भावा बहिणीनं.
आपल्याला आहे ना, भावा बहिणींना क्वालिटी द्यायची.
हा, आता ज्या आमच्या शेजारच्या गावात एका ताईचा ऑर्डर होती, त्यांनी परत मसाला दाजीला मागवला होता.
हा हा, लय 10 रुपये कमवायचे ना, तिथं 5च रुपये कमवायचे, पण गिरायकांना क्वालिटी द्यायची, गिरायकांना मसाला आवडला पाहिजे. बरोबर आहे का नाही? हं?
मग
आणि आपल्याला हे बिझनेस म्हणजे आता कंटिन्यू चालवायचा आहे. हे काय आपल्याला एक अन दोन दिवसासाठी चालवायचा नाही, कंटिन्यू चालवायचा आहे. त्यासाठी आपल्या भावा बहिणींना कसं आहे, मसाला क्वालिटी आवडला पाहिजे, परत आपल्याकडे आवर्जून फोन केला पाहिजे. आता एका ताईंना आपल्याला इथंच जवळपास आपण मसाला दिला, तिथं तालुक्यात गाठ पडली, अर्धा किलो मसाला दिला, ताई घरी गेल्या फोडला, परत फोन केला की मला अजून मसाला पाहिजे.
मग आता सगळ्या भावांच्या भावा बहिणींच्या ऑर्डर टाकल्या ते ना कुरिअरला, येत्या 2-4 दिवसात तुमच्यापर्यंत पोच होत्याल.
का नाही?
फीडबॅक नक्की द्या. आता तुम्हाला आवडल्यावर फीडबॅक मला द्या.
कसा आहे मसाला नक्कीच सांगा. आता एवढी मेहनत तुम्ही तर बघताय.
जीवापाड मेहनत घेतोय राव भाऊ बहिणी.
हा, दोघांची आमची एवढी मेहनत जबरदस्त आहे की आम्हाला ह्याला खायला सगळं टायमिंग मिळत नाही.
मिळत नाही.
अंदाजेचा व्हिडिओ बघता तुम्ही, कधी संध्याकाळी येतो कधी नाही. नाही, आता घरीच आहे ना तुम्ही.
शिवण्याची सहल जायची आज.
आज संध्याकाळी होय?
रात्री.
किती वाजता?
1:30ला बोलावले.
हा.
आयला
1:30ला बोलावलंय आणि 2:30 वाजता
बर.
थंडी गारठ्याच, थंडी गारठ्याची.
इष्टीत जाणार. आ हा.
त्यावेळी वणी वणी होईल.
थंडी गारट्याची सहल जायची आता शिवण्याची.
काय?
तिला जेवण काहीतरी बनवून द्यावं लागेल ना खायला.
काय द्यायचं का शिवण्या?
हम्म. काय पण.
मॅगी.
नको.
हा, मॅगी न स्वागी.
मॅगी तर लय फेमस आहे तिची खायची.
नको.
चला भावा बहिणींना, आलोय आता. ह्या का बसलोय.
सरांनी काहीतरी कोरडं सांगितलं.
आज जरा खरेदी करून आणली.
कोरडं ना चिकन असं.
ह्या का तुम्हाला दाखवते काय खरेदी करून आणली या. होय, खरेदी करून आणलंय, दाखवते तुम्हाला काय आणलंय मी. हो पिया.
मला काय काय?
शिवण्याला बघायचं काय आहे, काय आहे, काय आहे.
अरे ते हे राहिलंच मला का आणायचं घड्याळ.
काय? हा, बघू आता पण.
हा ना.
ते टंग टंग नाही वाजत घड्याळ पिले.
टंग टंगचं नको निकावा बी रात्रीच.
ती बाबा घड्याळावाला म्हणला ती आहे ना माणसाला झोपच येऊ देत नाही, तासा तासालाच वाजत.
ती याच्यापेक्षा ती आणायचं का चावीचं?
हा पप्पा.
पाठाचं तुम्हाला किती वाजता उठायचं त्याला चावी येऊन ठेवली की ती बरोबर वाजणार त्या टायमिंगला. हा मग.
पप्पा, ती तसलं
हम्म.
सांगा बरं भावा बहिणीनो, काय असेल ही?
करेक्ट 12, करेक्ट 1 वाजला वाजणार का?
होय, काय आहे?
हम्म.
काय माहित आहे मला.
बघा काय खरेदी करून आणलंय मी. हो या की धरू लागायला. हा, काय असेल वळका बरं पोरींनो.
अयो.
काय माहित.
हम्म.
कोणाची?
कोणाची का दोघांची?
माझी का पप्पाची?
काढला नाही नेमका.
हा,
दोघांची पण.
ह्या अशा अवतारात आमचं किस उभा राहिलेली.
दोघांची पण.
अयो,
मेरे फोन की बैटरी खत्म हो गने वाली थी, मैंने बचा ली.
पडला होता मोबाईल आता.
इधर ग शिवण्या इकडे.
मोबाईल पडला होता. शेवणे धर मोबाईल तिकडून वानगाडे ना इकडून. हा नुसतं धर तसा.
हो का, आम्ही काय खरेदी करून आणलंय भावा बहिणींना.
चिकटेलेलं आहे का?
देवाचा नाही तर तुमच्या दोघांचा असेल.
आम्ही एवढं हौसाच, एवढं आमचं फोटो तयार करायला.
कोणाचा?
उघड बरं.
हम्म.
हा?
तर सांगा कस काय फोटो आहे आणि कमून आणला असेल?
आणि ह्या शास्त्रातून काय नियम आहे ते बी सांगा.
हा ते सांगा.
भारी आहे का? किती घोडे आहेत?
लय मोठा बी नाही आणला आणि लय बारीक बी नाही आणला.
सात घोडे आहेत, सात.
हा?
सात घोडे आहेत.
हा, सात घोडे.
3 आणि 4 7.
तर चला भाऊ बहिणीनं, का खरेदी करून आणलेली तर परत तुम्हाला तर दाखवीनच. आता सध्या हीच दाखवती. आता जायचंय मला इंजेक्शन घ्यायला, थंडी गारट्याच्या आधी जाऊन येते, टोचवायचं इंजेक्शन व.
मी 11ला सुरू करणार उरकायला.
हा?
11ला सुरू करणार उरकायला.
तर चला बाय बाय सगळ्यांना. हो का? आणि कशी वाटलं फोटो नक्की सांगा. होय, फोटो कसा वाटला नक्की
हा?
लय भारी दिसून भिंतीला लावलं.
सांगा. हा,
हम्म.
फोटो कसा आहे नक्की सांगा.
लय भारी आहे.
छान आहे ना?
मग
फ्रेम आहे, अशी फ्रेम आपल्या दोघांची तयार करायची.
एक ना करू ना
हा, आपल्या फॅमिलीची तयार करायची आणि आपल्या दोघांची सेपरेट एक करायची.
मग. दाढी इथपर्यंत अशी वाढीतो इथपर्यंत,
म्हणजे लेकीनला राहील की आठवण.
मिशाचा आकडा असं, मिशाचा आकडा असं, मग फोटो काढू.
अजून देखणं दिस चाल.
हा ना मग.
<laughs> चला भाऊ बहिणींना बाय बाय सगळ्यांना.
हम्म.
धराई बाय बाय करते सगळ्यांना. दाजी लय काय बी गमत करायला लागलंय.